काका राम राम.
राम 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 राम.
रातचांदना आहे ना?
रातचांदना.
काय परिस्थिती आहे कापसाची सध्याची?
सब आता गेलं, काही नाही राहिलं.
कापूस तर आहे गेला.
कापूस आहे.
हो, या मागच्या पाण्यानं असं खराब करून टाकलं.
पूर्ण पूर्ण खराब झालं. आता सोयाबीनही गेली, कापूसही गेला.
हा, हा, हा.
आता काही नाही राहिलं. सरकारची तारीखही गेली.
तारीख गेली.
ऑनलाईन करायची तारीखही गेली.
नाही, आम्ही तारीख वाढवली होती, तुम्हाला माहित आहे का?
नाही, तेवढं नाही माहित आम्हाला.
नाही, तारीख आम्ही जी 31 डिसेंबर तारीख होती ती जानेवारीपर्यंत पोहोचवली. कोर्टानं सुद्धा निर्णय दिला की एप्रिलपर्यंत करा म्हणून. तारीख कापसाची वाढली, त्याच्यात काही टेन्शन नाही. आता माल उत्पादन काय म्हणते कापसाचं?
यंदा पूर्ण बजेट घसरला.
बजेट घसरलं.
पूर्ण.
सोयाबीनची काय अवस्था?
सोयाबीन एकरी 2 3 का पिकलं?
काहीच नाही.
काय हो, त्याच्यात किती एका बॅगा मागे 15 ते 20 हजार.
सरकारनं मध्यंतरी तुम्हाला ती अतिवृष्टीची मदत जाहीर केली होती, ती भेटली काही?
हो, भेटली.
काही प्रमाणात
काही प्रमाणात भेटली, काही जणाला आणखी भेटली नाही.
अजूनही भेटली नाही. विमा, पीक विमा झाला का?
नाही नाही नाही, विमा काढला होता, अजून नाही भेटला.
हा, हा. आत्ताच यवतमाळचं नगरपालिकेचं इलेक्शन झालं, बरोबर आहे? आता ग्रामीणमध्ये जिल्हा परिषद असते.
आता इलेक्शन बद्दल तर बोलूच नका.
कसं?
ते तर होणारच आहे, चालणारच आहे.
हा हा हा
पण आज कास्तकाराची व्यथा किती बेकार आहे.
वाईट परिस्थिती आहे.
मग
सरकारने जे करायला पाहिजे होते करताना दिसत नाही सरकार.
नाही.
हा, म्हणजे मध्यंतरीच्या काळामध्ये राज्य सरकार आणि केंद्र सरकारने जे शब्द शेतकऱ्याला दिले ते कंप्लीट केले नाही अद्यापही.
विमा नाही अजून भेटला आम्हाला.
कापसाला भाव नाही, बरोबर.
कापसाले भाव नाही आहे.
सोयाबीनला भाव नाही.
जर सरकारनं खरेदी जर बंद केली तर व्यापारी आम्हाला आमचा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही.
बरोबर. आम्ही शेतकरी चळवळीत काम करतो, काही माहित आहे आमच्याबद्दल तुम्हाला?
तुम्ही आज शेतकरी नेते म्हणून आहे म्हणून समाधानी आहो आम्ही, आमचा आधार आहे.
नाही. नाही नाही, असं काही नाही, असं काही, असं कोणतं मोठं काम केलं मी?
पण तुम्ही कोण्याही चळवळीत आमच्या बरोबर उभे तर राहता.
हो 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 हो. मध्यंतरी एक आंदोलन केलं होतं आपण.
हो, बिलकुल.
आपल्या संविधान चौकापासून कलेक्टर ऑफिस पर्यंत केलं होतं आपण. जे ग्रामीणमध्ये चर्चा आहे का आमच्या चळवळीच्या लोकांमध्ये?
बिलकुल.
काय म्हणतात लोक?
तुमच्याशिवाय म्हणजे कास्तकाराला न्याय भेटू शकत नाही, आमचा कोणी ऐकू शकत नाही.
हा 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 हा.
कास्तकाराची आज किती बेकार पोझिशन आहे तुम्ही जाणू शकता.
नाही, बरोबर आहे, बरोबर.
आणि त्यांच्याशिवाय होत नाही काय पंढरी.
पंढरी भाऊ, तुमच्याशिवाय तर आता आमचे नेते म्हणजे तुम्हीच.
तुम्ही.
नाही, हो, हो.
नाही ते कसं आम्हाला काहीच माहित नाही, तुम्हीच तिथं लिहून पोहोचवता.
हा, हा.
तुमच्यासारखे माणसं भेटू शकत नाही आम्हाला अजून.
मित्रांनो, शेतकरी चळवळीच्या माध्यमातून सातत्यानं ग्रामीण भागाचं कल्याण व्हावं, शेतकऱ्यांचं कल्याण व्हावं, कापसाला सोयाबीनला भाव मिळावा, कर्जमाफी व्हावी, अशा विविध विषयाच्या अनुषंगाने मध्यंतरीच्या काळात जे आंदोलन केलं त्याचं उदाहरण आत्ताच मला वाटतं साहेबाचं पहा, मला नावही माहित नाही, नाव काय?
दामोदर बेंडे.
दामोदर बेंडे साहेबांनी मला जे कौतुक केलं ते खऱ्या अर्थानं आमच्यासाठी कौतुकास्पद आहे. उद्याच्या काळात जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं शेतकऱ्यांसाठी काय वेगळे प्रयत्न करता येतील आणि कसं शेतकरी चळवळीचं एक वेगळं पॅनल उभं करता येईल आणि शेतकऱ्याला कसा न्याय देता येईल हाच प्रयत्न असेल. थांबतो. पंढरी पाटे, यवतमाळ.